हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज आम्ही चाललो आहे गजानन महाराजांच्या मंदिरात, जे आहे त्र्यंबकेश्वरमध्ये. खूप छान अशी रांगोळी काढलेली होती ते इथून तिथून सजावट केलेली होती. प्रकट दिन होता तेव्हाचा व्हिडिओ आहे हा. खूप छान होतं मध्ये, खूप गर्दी पण होती आज
काय
प्रकट दिन असल्यामुळे. इथे हॉस्पिटलचा स्टाफ पण होता माझ्यासोबत. आम्ही गेलो होतो सगळे, म्हणजे ते वेगळे गेलेले, आम्ही फॅमिली विथ विथ फॅमिली वेगळे गेलेलो.
आले बाप्पा.
आर्याला तर खूप मज्जा मस्ती करायला स्पेस मिळाला होता तिथे. आत्या, मावशी सगळ्यांना भेटत होती.
पाय डोकं किती बार हो. लई मग. मोबाईल कृपया बंद ठेवावा. चला, मोबाईल बंद करते मी आता. तिथंच, हां, तिकडेच बसू गार्डनला.
किती जुनं मंदिर म्हणते, आम्हाला माहितच नाही.
आम्ही खरंच नाही आलेलो कधी, लई वर्षापासून आहे पण आम्ही
आम्ही मध्ये गेलो, दर्शन घेतलं. त्यानंतर सगळेजण बाहेर बसले होते.
काही गरज नाही लागत आता काही कुदायला.
मग आम्ही प्रसाद घ्यायला गेलो.
ओढी ओढू घेते ती. तसं नाही करायचं.
आर्याची खूप मस्ती चालली होती. सगळे बसलो होतो आम्ही इथे बसलो. मग प्रसाद प्रसाद घेतला आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघालो त्र्यंबकेश्वरकडे. त्र्यंबकेश्वरकडे मग महादेव मंदिरामध्ये. अरे, ओढून ओढून चल ना, चल ना चाललं होतं तिचं. खूप मस्ती लागते आर्याला. त्र्यंबकेश्वरला आलो, बाहेरूनच दर्शन घेतलं आम्ही. त्यानंतर आर्याला घोड्यावर बसायचं होतं. आर्याला बसवलं घोड्यावरती, पण ती थोडी घाबरू लागली. मग काही एवढं हे नाही केलं आणि गर्दी खूप होती तिथं घोडा फिरवायला पण.
मामाकडे बघ.
नको, जाऊ दे.
हॅलो हो मॅडम.
असं दाखवते की जसं मी नाही घाबरले, नंतर खूप घाबरली होती.
वा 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 वा, छान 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 छान.
<laughs>
त्यानंतर आम्ही गेलो चहाला प्यायला. म्हणजे मी नाही पित चहा, फौजी आणि माझी मम्मी आहेत एक नंबर चहा लवर, त्याच्यामुळे काही चहा चहाच. त्यानंतर गाडी लावली तिकडे, आम्ही निघालो रिटर्न घरी जायला. पण आम्ही आधी घरी नव्हतो जाणार, त्यानंतर आम्ही जाणार होतो स्वामी समर्थांच्या मठात. तिथं आम्ही आता पोहोचलो आहे, रस्त्यानेच आहे तो पण त्र्यंबकेश्वराच्या रोडला.
मधी तिथून पाणी धुवून आपोआप मंदिरात येऊ जायचं. पावसाळ्यात आलतो मम्मी आम्ही. हाय का बरं, बाद झालं मग, बाद झालं मग आता नाही. कृपया हितगुज व आरती चालू असताना मोबाईल बंद ठेवावेत. खून खात खून. भावा देशील मला पाडून.
असं धरतो.